अखिलेश शर्मा.
ॐ
भारतभूमीतून संपूर्ण विश्वात पसरत राहो आणि या भारतभूमीतील खेळाडू विश्वविजेता होऊ असा आशावाद या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण करूयात. खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या एकलव्य क्रीडा संकुलामधून अशी अनेक विद्यार्थी आम्ही घडवीत आहोत.
अदब्धासो देवानो न प्रायुवो रक्षितारो.
आणि ही खास गोष्ट याच्यासाठी आहे की जेव्हा ज्या भागातनं किंवा ज्या जिल्ह्यातनं आपण लोकप्रतिनिधी म्हणून जातो किंवा देशातली एक मोठी जबाबदारी मिळते आणि पहिला कार्यक्रम जर आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये घ्याय मिळत असेल तर याच्यापेक्षा अजून मोठं कोणतं, मला असं वाटतं, कोणतं काम नाही. आणि आज व्यासपीठावर बसलेले सगळे ज्येष्ठ मंडळी आहे, माझ्यापेक्षा सगळे खूप सिनियर आहात. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे दिल्लीपर्यंत पोचायची संधी मला मिळाली. बरेचसे लोक जळगावमध्ये जळगावचे मतदार होते, पण तिथं असून, म्हणजे इथे जळगावला असून सुद्धा आशीर्वाद नेहमी आपले सगळ्यांचे राहिले. आणि मला असं वाटतं की जे आता राजू मामांनी सांगितलं की रक्षाताईंनी राजकारणातलं खेलो इंडियातनं पुढे गेलेले आहे, तर ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते शक्य झालं, नाही तर कदाचित त्याच्यातनं बाहेर पडणं मलाही शक्य नव्हतं. पण आपलं सगळ्यांचं प्रेम होतं, सगळ्यांचे आशीर्वाद होते आणि त्याचबरोबरने माझा विश्वास पण होता की जे एवढे वर्ष मी काम केलेलं आहे किंवा जे काही करायचा प्रयत्न मी जळगाव जिल्ह्यासाठी किंवा मतदार मतदारांसाठी केलेला आहे, तर त्यामुळे मला विश्वास होता का कुठे ना कुठे संधी मला मिळेल आणि त्या संधीच्या माध्यमातून काहीतरी चांगलं करायचा मी प्रयत्न करेल. आणि आज भारत सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करायची मला संधी मिळालेली आहे. जेव्हा स्पोर्ट्स डिपार्टमेंट माझ्याकडे आलं, मिनिस्ट्री मला मिळाली, पहिला प्रश्न माझ्या डोक्यात हाच होता की मी तर कधी काही खेळलेली नाहीये, पण ह्या डिपार्टमेंटमध्ये मी करणार काय? कारण की एवढे वर्ष ठीक आहे, शाळा जीवनमध्ये जी आपली स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असते ते रेग्युलर प्रमाणे जसे मुलं खेळतात तसं मी पण खेळलेली आहे. पण एवढ्या बारा तेरा वर्षाचा गॅप झाल्यानंतर आणि दहा वर्ष सातत्याने एकतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काम केलं किंवा महिलांच्या प्रश्नांवर काम केलं, रेल्वे असेल, जे आपल्या जिल्ह्याशी निगडीत आहे ह्या सगळ्या विषयांवर आतापर्यंत काम करत आलेली आहे. पण खेळ मंत्रालय हे माझ्यासाठी खूप नवीन होतं. पण मागच्या दोन महिन्यापासनं सातत्याने मी पण त्याचं माहिती घ्यायचा प्रयत्न करते की याच्यामध्ये काय आपण चांगलं करू शकतो. कारण की माझा आधीपासून एक स्वभाव राहिलेला आहे की कोणतंही कोणतीही जबाबदारी माझ्यावर आल्यानंतर ती फक्त नावापुरतं जबाबदारी राहायला नको, त्याच्यातनं काहीतरी जाताना आपण आउटपुट देऊन गेलं पाहिजे, हे त्या पद्धतीने मी नेहमी काम करत आलेली आहे. म्हणजे मी सरपंच होती तेव्हा मला आठवतं की माझ्या घरासमोर जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्यावेळेस जेव्हा सरपंच झाली तेव्हा पहिला प्रश्न डोक्यात हा झाला की इथे ऑलरेडी नाथाभाऊंनी स्वतःचं गाव असल्यामुळे बरेचसे विकास कामं करून घेतलेले, पण मी काय केलं पाहिजे किंवा काय वेगळं केलं पाहिजे. तेव्हा मी महाराष्ट्रातली पहिली सेमी इंग्लिश स्कूल जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुरू केली. के जी वन आणि के जी टू हे पॅटर्न मी सुरू केलं जे कुठेही नव्हतं. त्याच्यानंतर जिल्हा परिषदला सभापती म्हणून संधी मिळाली, तिथेही शिक्षण खातं मला मिळालं. त्यावेळेसही हे सेम पॅटर्न मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवायचा प्रयत्न केला आणि जवळपास शंभर दीडशे शाळा ह्या सेमी इंग्लिशमध्ये कन्वर्ट पण झाल्या आणि डिजिटल क्लासची सिस्टीम जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यावेळेस आम्ही सुरू केली. आणि नंतर खासदार झाल्यानंतर जे आपले रेग्युलर कामं आहे ते सुरूच झाले. आणि आज खेळ मंत्रालय मिळाल्यानंतर माझ्या डोक्यात नेहमी हे झालं की आपण एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे तर याच्यातनं काही ना काही चांगलं आपण करून दाखवलं पाहिजे. आणि जेव्हा स्पोर्ट्स मिनिस्ट्री मी समजायला घेतली तर मला पण खूप आश्चर्य वाटलं की खरोखर खेळमध्ये करायसारखं खूप आहे. आज फक्त मेडल आणणं हेच आपलं एम नाही आहे, पण मेडल सोबत बऱ्याचशा गोष्टी आपल्या रोजच्या जीवनातल्या ह्या स्पोर्ट्स सोबत जुडलेल्या आहेत, ते आपल्याला लक्षात नाही आहे. प्रत्येक पालकाला वाटतं, मी असेल तुम्ही असेल, प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याने सब्जेक्टमध्ये चांगले मार्क्स आणले पाहिजे किंवा तो पुढे त्याचं रँकिंग आलं पाहिजे. पण पालक म्हणून आपण स्पोर्ट्सकडे एकदम बारकाईने कधी लक्ष देत नाही. एक शाळेचा काहीतरी ॲक्टिव्हिटीचा भाग आहे, त्याच अनुषंगाने आपण स्पोर्ट्सकडे आतापर्यंत लक्ष देत आलेलो आहोत. खूप ठराविक पालक असे आहे की ज्यांना वाटतं की माझा मुलगा शाळा शिक्षणासोबत स्पोर्ट्समध्ये पण पुढे गेला पाहिजे. पण एक जनरल मेंटॅलिटी जी आपली सगळ्या पालकांची आहे, म्हणजे मी माझ्या सहित म्हणते, एक मेंटॅलिटी आहे आपली की बाबा की ठीक आहे, त्याला इंजिनिअरिंग किंवा इंजिनिअरिंग किंवा जे काही पुढे एम बी बी एसला जायचं असेल किंवा अजून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जायचं असेल त्याने त्याच्याकडे फोकस द्यावा. स्पोर्ट्सकडे कधी आतापर्यंत आपण बघितलं नाही. पण जेव्हा ह्या बारीक बारीक गोष्टींकडे मी बघितलं की बाबा की जर मुलाला चांगलं शिक्षण जरी घ्यायचं असेल तर ते कुठे ना कुठे स्पोर्ट्सशी निगडीत आहे. कारण की जेव्हा आपण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करतो तर नक्कीच आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, टाईम मॅनेजमेंट करायला आपण शिकतो, कमी वेळात कसं आपण कव्हर करू शकतो ह्या गोष्टी आपण शिकत असतो. आता इथे सुरुवातीला जसं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण त्यावेळेस जर तुम्ही एक एक त्यांचा जो परफॉर्म बघितलं असेल किंवा त्यांचं टायमिंग बघितलं असेल की इतकं परफेक्ट टायमिंग त्या मुली सगळ्या एकत्र येत होत्या. थोडं टायमिंग मागे पुढे जरी झालं असतं तर कोणी ना कोणी पडलं असतं किंवा लागलं असतं. याचा अर्थ हेच आहे की टाइम मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं पाहिजे, माइंडमध्ये आपण त्यावेळेस काय विचार ठेवला पाहिजे, कसं फोकस केलं पाहिजे आणि अचीव कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमधनं शिकत असतो. आणि जो मुलगा किंवा जी मुलगी ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं जर गेली तर नक्कीच मी सांगते की ती त्यांच्या आयुष्यामध्ये कधी डिप्रेशन किंवा कधी हार हा शब्द येऊ शकत नाही. आज कितीतरी केसेस पुढे येतात की मुलं डिप्रेशनमध्ये चाललेले आहे किंवा मोबाईलच्या माध्यमातून वेगळ्या मार्गावर चाललेले आहे. आज पालकांना सुद्धा ते टेन्शन येते किंवा माझा मुलगा पुढे काय करेल. पण आपणही कुठे ना कुठे हे विसरतोय की जी आपली पारंपरिक जी संस्कृती राहिलेली आहे, खेळ एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून आपण मुलांना फिजिकली पण फिट ठेवू शकतो, मेंटली फिट ठेवू शकतो आणि त्याकडे लक्ष द्यायची फार गरज आहे.